नमस्कार, मी Smita Gune. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू गेले 3 दिवस भारताच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचा हा दौरा शासकीय आहे आणि ह्या दौऱ्यामध्ये आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहम्मद मोइज्जू जे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांच्यामध्ये म्हणजेच दोन देशांमध्ये आर्थिक सामंजस्याविषयीचा एक अत्यंत महत्त्वाचा करार पूर्ण करण्यात आला. त्याचबरोबर इतरही अनेक करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आणि दोन्ही देशांच्या दृष्टीनं ह्या करारांचं आपापल्या जागी अतिशय महत्त्व आहे. मालदीव हा देश हा हिंदी महासागरातल्या 1200 बेटांनी मिळून एकत्र बनलेला देश आहे. म्हणजे 1200 बेटांचा समूह असलेला हा छोटासा देश आहे. समुद्रसपाटीपासून केवळ 5, 6, 7 फूट उंचीवर असलेला हा देश चहूबाजूनी सागरी सागराने वेढलेला आहे. भारताच्या दक्षिणेला असलेला हा देश भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मालदीव या देशाशी संबंध सुरळीत असतील तर भारताला हिंदी महासागरातल्या प्रचंड मोठ्या अशा परिसरावर सामरिकदृष्ट्या बारीक लक्ष ठेवता येईल. भारताचे आणि मालदीवचे पूर्वापार मैत्रीपूर्ण संबंध राहिलेले आहेत, पण गेल्या वर्षभरातल्या घटनांमुळे हे संबंध मध्यंतरी अत्यंत तणावग्रस्त बनले होते. त्याचं कारण असं घडलं की मालदीवच्या तत्कालीन 2-3 मंत्र्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अतिशय द्वेषपूर्ण अशी वक्तव्य प्रसृत केली. एवढ्यावरच प्रकरण थांबलं नाही, तर निवडणुका झाल्या, मालदीवमध्ये नवीन सरकार सत्तेवर आलं आणि राष्ट्राध्यक्ष म्हणून मोहम्मद मोइज्जूंची निवड झाली. राष्ट्राध्यक्ष झाल्यावर मोहम्मद मोइज्जूंनी देखील भारताविषयी द्वेषपूर्ण वक्तव्य करायला मुळीच मागे पुढे बघितलं नाही. त्यांनी भारत पूर्वीचा मालदीवचा प्रथम क्रमांकाचा मित्र असला तरी नवीन सरकारने धोरणात्मकदृष्ट्या चीन या देशाला प्रथम क्रमांकाचा मित्र मानायचं ठरवलं आणि मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी राष्ट्राध्यक्ष पदभार सांभाळल्यानंतर पहिला दौरा चीनचा केला. यापूर्वीचे सगळे राष्ट्राध्यक्ष पहिला दौरा भारताचा करीत असत. मालदीवचं हे बदललेलं धोरण आणि चीनकडे असलेला त्यांचा झुकाव, भारताच्या पंतप्रधानांविषयी त्यांची द्वेषपूर्ण वक्तव्य ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून भारतानं मालदीवच्या मित्रत्वाच्या संबंधांविषयी पुनर्विचार करायला सुरुवात केली. त्याचवेळी मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू यांनी पुन्हा एकदा त्यामध्ये मिठाचा खडा टाकला आणि त्यांनी भारताला कळवलं की आपले सैनिक आमच्या देशामध्ये आहेत, तुमच्या लष्करातले काही लोक आमच्या देशामध्ये आहेत, त्यांनी आता हा देश, आमचा देश सोडून भारतात परत गेलं पाहिजे. भारताचे सैनिक मालदीवमध्ये काय करत होते हा प्रश्न आपल्याला पडला असेल तर त्याचं उत्तर असं आहे की भारत हा मालदीवचा मित्र आणि मोठं राष्ट्र असल्यामुळे मालदीवच्या सैनिकांना सामरिक प्रशिक्षण देण्याचं काम आपला देश कित्येक वर्ष करत आलेला आहे आणि ह्या प्रशिक्षण देण्यासाठी म्हणून आपल्या सैन्यातले काही सैनिक अधिकारी हे मालदीवमध्ये असतात, त्याप्रमाणे ते होते. पण मोइज्जूंनी आदेश काढला, किंबहुना अपेक्षा व्यक्त केली की आता ह्या सैनिकांनी भारतात परत गेलं पाहिजे. त्यामुळे भारताने पुढची पावलं अत्यंत सावधपणानं टाकायला सुरुवात केली आणि हळूहळू करत भारत आणि मालदीव यांच्यातले संबंध अत्यंत ताणले गेले, तणावग्रस्त झाले. त्यातच भारताचे पंतप्रधान narendramodi यांनी यावर्षी जानेवारीमध्ये lakshadweep या आपल्या किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये दौरा केला आणि त्या किनारपट्टीवर मोदीजी विश्राम करत असलेली अतिशय सुंदर त्या किनारपट्टीची छायाचित्र जगभरातल्या माध्यमांमध्ये प्रकाशित झाली. केशरी रंगाचं लाईफ जॅकेट घातलेले मोदी आणि तो lakshadweepचा अत्यंत रमणीय असा समुद्रकिनारा, नितांत सौंदर्याने नटलेला तो सगळा भूभाग, याचा फोटो बघून जगभरातल्या सगळ्या पर्यटकांना त्याविषयी उत्सुकता निर्माण झाली आणि भारतानेही त्या किनारपट्टीचा, lakshadweepचा फोटो सगळीकडे प्रसिद्ध करताना त्यामध्ये असं म्हटलं, पंतप्रधान मोदींनी ट्विट असं केलं की lakshadweepचा समुद्रकिनारा, lakshadweep हा सुंदर प्रदेश आणि हा संपूर्ण भारत देश तुम्हा सगळ्या पर्यटकांची वाट बघतो आहे किंवा तुम्ही सगळ्या पर्यटकांनी lakshadweepला आवर्जून भेट द्यावी. हे फोटो बघितल्यावर आणि त्यातला हा संदेश प्राप्त झाल्यावर भारत देशातल्या पर्यटकांना जे समजायचं होतं ते समजलं. सगळे भारतीय पर्यटक चालू असलेल्या राजकीय घडामोडींबद्दल पूर्णतः सजग होते. त्यामुळे अनेक पर्यटकांनी ज्यांनी मालदीवमध्ये टुरिस्ट कंपन्यांकरवी आपली सैर किंवा आपलं पर्यटनासाठीचं स्थळ निश्चित केलं होतं, काळ निश्चित केला होता, आपली टूर बुक केली होती, हळूहळू करून भारतीय पर्यटकांनी त्या सर्व टूर्स रद्द करायला सुरुवात केली. ती तिकीटं आणि ती बुकिंग्ज रद्द करायला सुरुवात केली आणि पर्यटकांचा ओघ आता lakshadweep या सुंदर भारतीय प्रदेश किनारपट्टीच्या प्रदेशाकडे वळला.
त्याचा परिणाम असा झाला की मालदीवमधल्या पर्यटकांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. ती प्रचंड मोठ्या संख्येनं कमी झाली हे तिथल्या सरकारच्या लक्षात आलं. मालदीव हा छोटासा देश आहे. त्यांच्याकडे पिकांचं जमीन इतकी सकस नाही आहे किंवा इतकी विस्तृत प्रमाणात नाही आहे की ज्यावर त्यांना जगण्यासाठी आवश्यक असलेली सगळी पिकं घेता येतील. त्यामुळे मालदीवला अन्नधान्याची प्रचंड मोठी आयात जवळपासच्या देशांकडून करावी लागते. त्यासाठी त्यांचं बरंच परकीय चलन खर्च पडतं आणि मग परकीय चलन येण्याचा त्यांचा मुख्य स्रोत आहे तो म्हणजे मालदीवमध्ये केले जाणारी मासेमारी आणि मासळीचा व्यापार. हा मासळीचा त्यांचा व्यापार प्रचंड मोठा आहे आणि त्यातून त्यांना मासळीच्या निर्यातीतून त्यांना परकीय चलन किंवा पैसा उपलब्ध होतो. आणि त्यांचा 2 नंबरचा उद्योग आहे तो म्हणजे पर्यटन. या पर्यटन उद्योगामध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येने येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही भारतीय पर्यटकांची आहे. आणि ह्या सगळ्या आधी मी तुम्हाला सांगितल्या त्या घडामोडींचा परिणाम असा झाला की भारतीय पर्यटकांची संख्या एकदम मोठ्या प्रमाणात आटली आणि त्यामुळे त्या पर्यटकांकरवी मिळणारी परकीय चलनाची गंगाजळी मालदीवच्या हातातून हळूहळू वाळूसारखी निसटून गेली. मालदीवच्या हातामध्ये पर्यटनातून येणाऱ्या पैशाचा मोठा स्रोत जवळपास बंद होऊ लागला. ह्यावर मालदीव सरकारचं लक्ष गेलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकतंय. केवळ एवढंच त्यांच्या लक्षात आलं असं नाही, तर भारत हा त्यांच्या मोठ्या भावासारखा गेली कित्येक वर्ष त्यांच्या प्रत्येक संकटामध्ये पाठीशी उभा राहिला आहे. त्यांच्या मालदीव या देशातल्या सगळ्या पायाभूत सुविधांसाठी, सुविधा उभ्या करण्यासाठी भारतानं त्यांना सर्वतोपरी मदत केली आहे. अगदी आरोग्यसेवा, दळणवळणाच्या सेवा, रोजच्या जीवनात जगण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्ते बांधणीसारख्या सुविधा, ह्या सर्वच गोष्टींमध्ये भारतानं सढळ हस्ते मालदीवला कित्येक वर्ष मदत केली आहे. सर्व प्रकारची मदत केली आहे, आर्थिक, तांत्रिक सर्व प्रकारची. आणि मग जर भारताशी संबंध तणावपूर्ण होत असतील तर भारतातले उद्योग, भारतातले तंत्रज्ञ आणि भारतातला पैसा या सगळ्या गोष्टी मालदीवपासनं तुटतील याची जाणीव मालदीवच्या सरकारला झाली. त्यांच्या सरकारला पूर्ण अपेक्षा होती. याचा परिणाम असा झाला की हळूहळू मालदीवची परकीय गंगाजळी कमी होऊ लागली आणि मालदीव या देशानं कर्ज काढायला सुरुवात केली.
ह्या कर्जाचा विळखा सध्याच्या काळात मालदीवला इतका घट्ट बसला आहे की ते प्रचंड मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. सुरुवातीला मालदीवच्या या नवीन सरकारनं म्हणजे मोहम्मद मोइज्जू सरकारनं चीनला आपला एक नंबरचा मित्र मानलं होतं आणि त्यांना खात्री होती की चीन आपल्याला या आर्थिक संकटातून निश्चितपणे सोडवेल. पण त्यांची अपेक्षा तितकीशी काही चीनने पूर्ण केली नाही आणि त्यांना जी गरज होती, कर्ज फेडीसाठी जो खेळता पैसा हवा होता, तो पैसा मिळणं त्यांना अडचणीचं होऊन बसलं आणि म्हणून मालदीवच्या सरकारनं एक पाऊल भारत देशाच्या दिशेनं पुढे टाकलं, मैत्रीचा हात पुढे केला. आता झालं असं, भारत सुद्धा मालदीवकडे अत्यंत प्रेमाने बघू इच्छित होता, किंबहुना पूर्वी तसे संबंध होतेच होते. या सगळ्यामधल्या ताणलेल्या काळामध्ये भारताला एक मात्र नक्की माहीत होतं की मालदीव हा आपल्या देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा देश आहे, जरी छोटा असला तरी, कारण त्या देशाचं स्थान हिंदी महासागरामध्ये अशा ठिकाणी आहे की जिथे भारताचे सामरिक अस्तित्व असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तिथून भारताला त्या संपूर्ण प्रदेशावर, हिंदी महासागराच्या विशाल प्रदेशावर नजर ठेवता येईल, त्या महासागरामध्ये चाललेल्या इतर देशांच्या घडामोडींवर, हालचालींवर नीट लक्ष ठेवता येईल आणि काही प्रमाणात नियंत्रण ठेवता येईल. त्यामुळे मालदीवला असं सहजासहजी शत्रू राष्ट्र मानणं किंवा त्यांच्याशी दुरावा ठेवणं हे भारताला परवडणारं नव्हतंच. भारतानं देखील मग मालदीवच्या मैत्रीचा पुढे आलेला हात हळूहळू स्वीकारायचा ठरवला. भारत आणि मालदीव यांच्यातला व्यापारही खूप मोठा आहे. त्या व्यापाराचा फायदा जसा मालदीवला होतो तसाच भारतालाही मोठ्या प्रमाणावर या व्यापाराचा फायदा होतो, ही आणखीन एक त्यात भर घालावी अशी गोष्ट. मालदीव ह्या देशाशी पुन्हा एकदा भारतानं जुळवून घ्यावं असं ठरवलं. मालदीवला भारताने आत्तापर्यंत केलेल्या सर्व मदती आणि मालदीवकडून झालेली शेरेबाजी, पंतप्रधान नरेंद्र मोदींवर झालेली शेरेबाजी, भारताच्या धोरणांवर झालेली शेरेबाजी याकडे काही काळ तरी भारतानं दुर्लक्ष करायचं ठरवलं आणि मग या सगळ्या घडामोडींचा परिणाम म्हणून गेले 3 दिवस मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू भारताच्या दौऱ्यावर आले आहेत. ते जेव्हा भारताच्या दौऱ्यावर येतात त्यावेळी त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या देशाच्या मनामध्ये फार मोठी अपेक्षा आहे.
भारतानं मालदीवला काही प्रमाणात पैसा, मोठ्या प्रमाणात पैसा उपलब्ध करून द्यावा अशी मोहम्मद मोइज्जूंच्या मनामधली आशा आहे की ज्या मिळालेल्या पैशांमधून ते आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून घेतलेलं कर्जाचे हप्ते फेडू शकतील. भारतानं देखील त्यांची ही अडचण ओळखली, आपली मालदीवमध्ये आपल्या अस्तित्व असण्याची गरज भारताने ओळखली आणि ह्या दोन्ही गोष्टींचा परिणाम म्हणून आज भारतानं मालदीवला 3000 कोटी रुपयांची प्रचंड मोठी कर्जरूपी अर्थसहाय्याची योजना मान्य केली आणि आज ह्या कर्जरूपी अर्थसहाय्याच्या करारावर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहम्मद मोइज्जू मालदीवचे राष्ट्राध्यक्ष यांच्या स्वाक्षऱ्या झाल्या. अर्थातच मोहम्मद मोइज्जूंना या गोष्टीची पूर्ण जाणीव आहे की भारतानं ही मदत केली नसती तर आपले काय हाल झाले असते. तसं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलूनही दाखवलं, त्याबद्दल भारताचे आभारही मानले. याचबरोबरीनं भारतानं त्यांच्या सगळ्या पायाभूत सुविधांसाठी त्यांना सहाय्य करण्याची देखील हमी दिली आहे आणि त्या बदल्यामध्ये किंवा मालदीवने देखील, मोइज्जूंनी देखील भारताला कोणत्याही प्रकारचा त्रास आमच्या देशाकडून होणार नाही अशी स्पष्ट शब्दात हमी दिली आहे. मालदीव या देशाचा थोडासा इतिहास आपण समजून घेतला तर आपल्याला आणखीन ऐकायला मजा येईल, कारण मालदीव हा देश देखील आपल्यासारखाच पूर्वी ब्रिटिशांच्या कब्जात असलेला देश होता. ब्रिटिशांचा मांडलिक देश होता आणि ब्रिटिश त्या देशावर राज्य करत होते. आपल्या देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर 20 वर्षांनी मालदीवला इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळालं. हळूहळू करत मालदीवने स्वतःची राज्यघटना निर्माण केली आणि एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून मालदीव हळूहळू टप्प्याटप्प्यानं वाटचाल करू लागलं. त्या मालदीवमध्ये त्यावेळी भारत, चीन, श्रीलंका ह्या जवळपासच्या देशांचे नागरिक आणि व्यापारी मोठ्या प्रमाणावर ये जा करीत असत आणि व्यापार सुरूच होता. काळाच्या ओघामध्ये 2008 साली मालदीवनं स्वतःला सुन्नी इस्लामिक राष्ट्र म्हणून घोषित केलं. 2008 पूर्वी तसं नव्हतं. 2008 पासून मालदीव हे सुन्नी इस्लामी राष्ट्र म्हणून जगाच्या नकाशावर नव्याने ह्या ओळखीसह नोंदलं गेलं. त्यानंतर मालदीवची वेगळ्या दिशेने वाटचाल सुरू झाली आणि मालदीवमध्ये बिगर मुस्लिमांना स्वतःचं नागरिक, स्वतःला जमीन घेता येणं, नागरिकत्व घेता येणं या विषयात अनेक निर्बंध लागू व्हायला लागले. मूर्ती पूजा जाहीररित्या करण्यावर देखील निर्बंध लागू होऊ लागले आणि त्या राज्याची वेगळ्या प्रकारची वाटचाल सुरू झाली. ते राष्ट्र हे 1200 बेटांचा समूह आहे हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं आणि त्या बेटांवर विखुरलेल्या अशा मानवी वस्त्या आहेत. अतिशय कमी म्हणजे एक 5, 5.5, 6 लाख इतकीच लोकसंख्या मालदीव या राष्ट्राची आहे आणि मालदीव या राष्ट्राला पूर्णपणे परकीय अन्नधान्यावर अवलंबून राहावं लागतं. मालदीवला ह्याची पूर्ण जाणीव आहे की आपल्याला अनेक महत्त्वाच्या जीवनावश्यक वस्तू आयात कराव्या लागतात आणि पायाभूत सुविधांसाठी भारतासारख्या बलाढ्य राष्ट्राकडून मदत घ्यावी लागते. तरीही कोणत्या तरी एका विशिष्ट मनोवृत्तीमुळे म्हणा किंवा द्वेषपूर्ण विचारांमुळे मालदीवच्या मंत्र्यांनी अचानकपणे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी टिप्पण्या केल्या. त्या अतिशय द्वेषपूर्ण होत्या आणि भारताच्या धोरणांविषयी देखील राष्ट्राध्यक्षांसकट सर्वांनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर वेगवेगळी मतं मांडली जी विखारी होती. त्यावेळी भारताचे सैनिक त्यांच्या सैनिकांना लष्करी प्रशिक्षण देण्यामध्ये मग्न होते. भारताकडून आरोग्यसेवा त्यांना पुरवल्या जात होत्या. भारताकडून दळणवळणाच्या सोयी उपलब्ध व्हाव्या यासाठी तंत्रज्ञान पुरवलं जात होतं, तंत्रज्ञ देखील पुरवले जात होते आणि भारतीय कंपन्या तिथे व्यापाराला जात होत्या. आयात निर्यात जोमाने सुरू होती. या सगळ्या गोष्टींमुळे आणि ह्या सगळ्या टिप्पण्यांमुळे अचानकपणे भारत आणि मालदीव यांच्यातले अत्यंत ताणले गेलेले संबंध कदाचित या मोहम्मद मोइज्जूंच्या गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या दौऱ्यामुळे संबंध थोडेसे हलके व्हायला सुरुवात होईल, थोडेसे सकारात्मक दिशेने वाटचाल करता ते संबंध पुढे जातील अशी आशा करायला निश्चितपणे वाव आहे. भारताने देखील आज अतिशय छान शब्दांमध्ये मालदीवविषयीच्या भावना व्यक्त केल्या की मालदीव आणि भारत यांचे फार जुने मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि त्या मैत्रीपूर्ण संबंधांचाच एक भाग म्हणून आम्ही मालदीवला 3,000 कोटी रुपयांची कर्जरूपी अर्थसहाय्य देत आहोत. या शब्दांमधून भारतानं स्वतःचं स्थान आणि भारताचा दृष्टिकोन हे दोन्ही अतिशय योग्य त्या पद्धतीने जगाच्या प्लॅटफॉर्मवर मांडलेलं आहे. आता बघायला सर्वांनाही उत्सुकता आहे की मालदीव आणि भारत ह्यांचे संबंध यापुढे कोणत्या दिशेने, सकारात्मक दिशेने कशी कशी वाटचाल करतात आणि आशिया खंडामधले हे दोन देश ज्यांचे संबंध छोट्याशा कुठल्या तरी कारणांवरून किंवा काही विखारी मतं प्रदर्शित केल्यामुळे जे ताणले गेलेले होते ते कमी होतील आणि हे दोन देश मिळून चांगली आनंददायी वाटचाल आता कशा पद्धतीने पुढे चालू ठेवतील हे बघणं सगळ्यांनाच उत्सुकतेचं आहे. आणि ते बघण्यासाठी हे पुढे काय होत आहे किंवा मालदीवचे राष्ट्राध्यक्ष असे अचानक कसे आले, आपण आपलं तर त्यांच्याशी फार चांगलं नव्हतं, अशा प्रकारच्या विचारांमधल्या सगळ्यांना ह्या गोष्टीचा खुलासा व्हावा की हे असं सगळं घडलं आहे आणि ह्यापुढेही काय घडतं ह्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. यानंतरच्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह मी आपल्यासमोर येईनच. पण हा व्हिडिओ आवडला असेल आणि ह्यापूर्वीचेही व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तूर्त इतकंच. धन्यवाद.